हॅलो, नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते.
आज मी बनवते आहे गाजराचे मोदक. तर त्याच्यासाठी मी इथे भांड्यामध्ये एक चमचा तूप घालून घेतलेला आहे आणि आता आपण ह्याच्यामध्ये गाजराचा किस घालूया. तर इथे बारीक किसण्याने मी गाजर किसून घेतलेले आहेत, छान असे बारीक किसले गेलेत. तुम्ही मिक्सरला पण लावून घेऊ शकता. तर मी इथे गाजराचा किस घातलेला आहे तुपामध्ये आणि तो 1-2 मिनटासाठी आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा आहे. मी गाजराचा किस व्यवस्थित परतवून घेते. तर इथे बघू शकता गाजराचा कलर चेंज झालेला आहे आणि गाजर चांगला शिजत आलेला आहे. थोडा वेळ परतवून घेते आणि आता आपण ह्याच्यामध्ये घालूया दूध घालायचं आहे. तर मी इथे दूध वापरणार आहे. तुम्ही इथे मावा किंवा मग मिल्क पावडर वापरली तरी चालेल. तर एक पाववाटी होईल एवढं मी दूध घेतलेलं आहे आणि ते दूध आपण घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. दूध घातल्यावर थोडंसं पातळ होतं मिश्रण, तर ते आपल्याला चांगलं घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे, कारण मोदक बनवायचे तर त्याच्यासाठी आपल्याला घट्ट मिश्रण लागणार आहे. तर मी दूध घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि याच्यामध्ये आता आपण ड्राय करण्यासाठी अजून 2 पदार्थ घालूया. तर इथे काजूची पेस्ट पावडर बनवून घेतलेली आहे. पाववाटी काजूची पावडर मी घातलेली आहे इथे. तुम्ही ड्रायफ्रूट्सचे तुकडे घातले तरी चालतील. आणि इथे एक वाटी खोबऱ्याचा किस घातलेला आहे, ते सुकं खोबरं आहे आणि ते मी मिक्सरमध्ये जरासं फिरवून घेतलं आहे. ओलं खोबरं वापरलं तरी चालेल, त्याने पण छान टेस्ट येते. तर हे आता मी व्यवस्थित मिक्स करून घेते आणि ड्राय वाटते बघा इथे. तर आता आपण चांगलं शिजवून घेऊया हे 2 मिनटासाठी आणि त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये आवडीनुसार साखर घालायची आहे. तर इथे पाववाटी साखर मी घातलेली आहे आणि ती पण मिक्स करून घेऊया. साखर घातल्यानंतर थोडंसं मिश्रण आपल्याला पातळ वाटेल, पण ते ड्राय होईपर्यंत आपल्याला परत शिजवून घ्यायचं आहे आणि मिश्रण छान असं ड्राय करून घ्यायचं आहे. तर साखर आपली लगेच विरघळेल. तर मी ते परतवून घेतलं छान आणि मिश्रण छान असं तयार झालं आहे. आता मी ह्याच्यामध्ये घालते वेलची पावडर आणि एक चमचा होईल एवढं गुलकंद घालते, त्याने पण छान टेस्ट येते. तर तिथे मी गुलकंद आणि वेलची पावडर घालून मिक्स करून घेतली आहे आणि हे मिश्रण आता थोडंसं पातळ वाटतं आहे, पण ते बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे हे बघा. आणि आता थंड करत ठेवायचे, कारण थंड झाल्यानंतर ते व्यवस्थित तसं घट्ट होईल. तर बघा आता मिश्रण थंड झालेलं आहे आणि किती घट्ट झालेलं आहे बघा, ड्राय झालेलं आहे एकदम. तर मी एकदा मिक्स करून घेते, कारण वरती सुकल्यासारखं झालेलं आहे. आता त्याच्यानंतर आपण मोदक बनवायला घेऊया. इथे भांड्याला वगैरे तूप वगैरे लावायची गरज नाही आहे, कारण आपण शिजवताना तूप घातलेलं आहे, प्लस त्याच्यामध्ये खोबरं पण आहे, तर त्याचं तेल सुटतं. तर त्याच्यामुळे मी भांड्याला तूप वगैरे लावलेलं नाही आहे साच्याला. आणि त्याच्यामध्ये मोदकाच्या साच्यामध्ये हे आपल्याला मिश्रण अशा प्रकारे घट्ट असं भरून घ्यायचं आहे.
तर हे बघा, अशा प्रकारे मी दोन्ही साईडला मिश्रण व्यवस्थित भरून घेते आणि नंतर मग आपण ते प्रेस करून त्याचा मोदक बनवायचा आहे. आता इथे घट्ट असं प्रेस करून घ्यायचं आहे आणि जे एक्स्ट्राचं मिश्रण आहे ते बाजूला काढून घ्यायचं आहे, म्हणजे छान आपला मोदक तयार होईल. आता आपण हे ओपन करून बघूया मोदक कसा झालेला आहे ते. तर इथे बघा किती छान असा मोदक तयार झालेला आहे आणि अशाच प्रकारे आपण सगळे मोदक बनवून घेऊया. खूप छान आणि टेस्टला पण खूप छान होता ते मोदक. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघूया. अगोदर आता आपण सगळे मोदक बनवून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता माझे सगळे मोदक बनवून झालेले आहेत आणि किती छान असे तयार झालेत, जसे मार्केटमध्ये मिळतात तशाच प्रकारे दिसत आहे ते. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा, कारण आपण गाजराचा हलवा तर खातोच पण मोदक पण छान तयार होतात आणि टेस्टला पण खूप छान लागतात. नक्की ट्राय करा.
तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.